पाहण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून रोजची रोज ठळक बातम्या पाहायला मिळतील. नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकून तुमचा जिल्हा देखील कमेंट करा. शेतकरी मित्रांनो, खुशखबर आलेली आहे. शेवगा लागवडीसाठी थेट खात्यावरती मिळणार अनुदान. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत फळ फळबाग लागवडीसाठी आता जे आहे ते अनुदान देण्यात येणार आहे. शेतकऱ्यांना दिलासा. मोठी बातमी, सोयाबीन खरेदीसाठी चोवीस दिवसांनी मुदतवाढ. सध्या जर पाहायला गेलं तर सोयाबीन खरेदीसाठी आता चोवीस दिवसांनी मुदतवाढ देण्यात आलेली आहे. केंद्र सरकारने मोठा निर्णय घेतल्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा. शेतकऱ्यांसाठी आली खुशखबर. शेतकऱ्यांच्या खात्यावरती होणार रक्कम जमा. दोन कोटी बेचाळीस लाख रुपयांची रक्कम अखेर एकनाथ शिंदे साहेबांकडून जे आहे ते शेतकऱ्यांसाठी पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर राज्यातील सर्वात मोठा निर्णय हा सरकारने घेतलेला आहे. यामुळे शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळत आहे. मोठ्या प्रमाणामध्ये झालेल्या पावसामुळे शेती पिकांचे नुकसान झालेले होते, त्यामुळे हा निर्णय घेतल्याची माहिती मिळत आहे. त्यातली त्यात आता केंद्र सरकारची व राज्य सरकारची बैठक पाहायला मिळत आहे. त्यातून देखील शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळणार आहे. कोणत्या जिल्ह्यात पैसे वाटप होणार आहेत त्या जिल्ह्यांची नावे व्हिडिओच्या पुढे सांगितली आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. दोन कोटी रुपये वाटपास अखेर मंजुरी. महत्त्वाचे अपडेट कांद्याच्या दराबाबत आहे. पुणे या ठिकाणी कांद्याला दोन हजार आठशे रुपयांचा दर मिळत आहे. कमीत कमी दर एक हजार पाचशे रुपये तर सरासरी दोन हजार एकशे पन्नास रुपये. आवक बारा क्विंटल. महत्त्वाची बातमी, सी सी आय पंधरा मार्चपर्यंत कापूस खरेदी करणार. आतापर्यंत सत्याऐंशी लाख गाठी कापसाची झाली खरेदी. सध्या जर पाहायला गेलं तर सी सी आय ही आता पंधरा मार्चपर्यंत कापूस खरेदी करणार आहे. सत्याऐंशी लाख गाठी कापसाची खरेदी पूर्ण झाली आहे. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, तीनशे पस्तीस कोटींचा अग्रिम पडला अडगळीला. सध्या जर पाहायला गेलं तर मोठ्या प्रमाणामध्ये शेती पिकांचे नुकसान देखील झालेले होते, मात्र शेतकऱ्यांना मदतीची गरज आहे. तीनशे पस्तीस कोटी रुपये वाटप करावे. नाशिक जिल्ह्यातील बावीस हजार शेतकऱ्यांचे सौर पंप बसवले. सध्या जर पाहायला गेलं तर सौर पंपामुळे शेतकऱ्यांना दिलासा. दिवसा मोठ्या प्रमाणामध्ये वीज पाहायला मिळत आहे, म्हणजे लाईट येऊ किंवा जाऊ त्याचा शेतकऱ्यांना फरक पडणार नाही. मोठ्या प्रमाणामध्ये शेती उपशासाठी आता वीज. यावर्षीची सर्वात लोकप्रिय हरभरा इनोवेज एक्क्याऐंशी ही व्हेरायटी आहे. याला भेट देण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये लोक देखील येत आहेत. याबाबत सुप्रसिद्ध सिद्धेश्वर महाराज काय म्हटले ते नक्की पहा.
हे काही या ठिकाणी चमत्कार नाही, काही नाही, काही नाही. प्रत्यक्ष या ठिकाणी एवढं हरभऱ्याची उंची वाढलेली आहे आणि याला काय घाटे आहेत पहा.
अं, हे इंदूरचं हे एकशे आठ एक्याऐंशी नंबर आणि चौऱ्याण्णव नंबर बघू शकता. हे किती दाट आहे, महाराजच दाखवले तुम्हाला.
खूपच वाढलेलं आहे.
काय मध्ये घुसायला पण भीती वाटत आहे, खूप घाटे लागलेले आहेत.
महत्त्वाचे अपडेट शेतकऱ्यांसाठी आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे अपडेट आलेले असून आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती मोठी रक्कम ही जमा करण्यात येणार आहे. सध्या जर पाहायला गेलं तर तीन विभागामध्ये पैसे पडण्यास आता सुरुवात होणार आहे. पैसे वाटपास अखेर मंजुरी मिळालेली आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील, तसेच आता उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील व अजित पवारजी साहेब असतील, यांच्याकडून मोठा निर्णय हा शेतकऱ्यांसाठी आपल्याला पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला तीन विभागामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती हे पैसे वाटप होणार असल्याची माहिती मिळत आहे. नैसर्गिक आपत्तीमुळे प्रभावित झालेल्या पाच लाख शेतकऱ्यांना लाभ देण्यात येणार आहे. म्हणजे तीन लाख नाही, चार लाख नाही, तर राज्यभरातील पाच लाख शेतकरी हे पात्र ठरलेले असून आता जिल्ह्यांची नावे देखील आलेली आहे. कोणते जिल्हे आहेत व्हिडिओच्या पुढे सांगणार आहे, त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुमचा जिल्हा कमेंट करून चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्याचे अपडेट आपण देऊ. नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकून एक लाईक देखील नक्की करू शकता. हा मदतीचा निधी पूर पूर तसेच अतिवृष्टी यावेळी पावसामुळे नुकसान झालेल्यांना. महत्त्वाची बातमी, सोयाबीन खरेदीला चोवीस दिवसांची मुदतवाढ भेटल्यामुळे सोयाबीन उत्पादक शेतकरी अखेर सुखावला. सध्या जर पाहायला गेलं तर जिल्हा स्तरावर यंत्रणेला आता सध्या स्थितीला मोठ्या प्रमाणामध्ये आदेशाची प्रतीक्षा पाहायला मिळते. सध्या सोयाबीन खरेदीला मुदतवाढ मिळाल्यामुळे शेतकरी मित्रांनो, आता तुम्ही चोवीस दिवस अजून सोयाबीन विक्री करू शकता. लवकरात लवकर सोयाबीन असेल तर विक्री करा. महत्त्वाची बातमी आहे राज्यातील शेतकऱ्यांसाठी पीक विम्याचे कागदी घोडे अडले, शेतकरी झाले संतप्त. सध्या स्थितीची परिस्थिती सध्या जर पाहायला गेलं तर पीक विम्याचे कागदी घोडे अडले अशी स्थिती म्हणावं लागेल. काही ठिकाणी पीक विमा तर अजून मिळालेला नाही. शेतकऱ्यांना पीक विमा मिळावा अशी अपेक्षा आहे. मात्र काही जिल्ह्यात पीक विमा वाटप होणार आहे, पुढे पाहणार आहोत. तुम्हाला पीक विमा मिळाला का नाही ते देखील कमेंट करून कळवा. महत्त्वाची अपडेट येत आहे. नको अनुदान, किमान प्रोत्साहन तरी द्या. प्रोत्साहन दिले तर शेतकऱ्यांना चांगला दिलासा. सध्या जर पाहायला गेलं तर आता जाहिरातीत नावच नाही, सामाजिक संस्थांसाठी देखील ही स्थिती पाहायला मिळत आहे. लवकरात लवकर शेतकऱ्यांना अनुदान देण्यात यावे, सध्या स्थितीला शेतकऱ्यांची मागणी आहे. सध्या जर पाहायला गेलं तर अनुदान नको, मात्र प्रोत्साहन तरी द्या अशी मागणी आता जोर धरू लागलेली आहे. मोठ्या प्रमाणामध्ये ही स्थिती दिसून येत आहे. त्यातले त्यात जर पाहायला गेलं तर आता बीड जिल्ह्यामध्ये लवकरच पीक विमा अग्रिम मिळण्याची शक्यता आहे व त्यातले त्यात नुकसान भरपाई देखील आता पुढच्या आठवड्यामध्ये वाटप होऊ शकते असा अंदाज सध्या पाहायला मिळत आहे. मागच्या वेळेत लोकमतवर अपडेट आलेली होती, त्यांनी सांगितलेल्यानुसार फेब्रुवारी महिन्यामध्ये दुसऱ्या आठवड्यामध्ये शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळेल, मोठ्या प्रमाणामध्ये ही रक्कम दिली जाईल. महत्त्वाची बातमी, कापूस खरेदीला आली गती. गती वाढल्याने संकलन केंद्र दहा दिवसांपासून होते बंद. सतरा केंद्रावर बारा लाख क्विंटल कापसाची झाली खरेदी. सध्या जर पाहायला गेलं तर कापूस खरेदीला आता मोठ्या प्रमाणामध्ये गती आलेली आहे. गर्दी वाढल्याने आता संकलन केंद्र देखील बंद पाहिले.
ई पीक पाहणी प्रक्रिया पूर्ण, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी दिलासा. आता जर पाहायला गेलं तर लवकरच काही शेतकऱ्यांना मदतीचा निधी वाटप केला जाणार आहे. त्यातली त्यात आता रिसोड तालुक्यामध्ये देखील शेतकऱ्यांना नुकसान भरपाई लवकरच मिळू शकते. मात्र शेतकऱ्यांना लवकरात लवकर मदतीचा निधी वाटप करा अशी मागणी देखील जोर धरू लागलेली आहे. बहुतांश ठिकाणी शेतकरी मदतीपासून वंचित राहिलेले आहेत. जिल्ह्यातील तेरा लाख अठ्ठ्याहत्तर हजार शेतकऱ्यांना मिळणार फार्मर I D. शेतकरी मित्रांनो, फार्मर I D लवकर काढून घ्या, अन्यथा पी एम किसानचे दोन हजार रुपये विसरा. सध्या जर पाहायला गेलं तर पी एम किसान योजनेचे दोन हजार रुपये पाहिजे असतील तर तुम्हाला आता फार्मर I D काढणे गरजेचे आहे, अन्यथा तुम्ही पी एम किसान योजनेपासून वंचित राहू शकता. दोन हजार रुपयांचा हप्ता तुम्हाला मिळणार नाहीये, याकरिता लवकरात लवकर I D काढून घेणे गरजेचे. मागेल त्याला सौर कृषी पंप, शेतकऱ्यांना दिलासा, ऑनलाईन अर्ज भरणे झाले सुरू. शेतकरी मित्रांनो, लवकरात लवकर अर्ज भरा. सध्या जर पाहायला गेलं तर सौर ऊर्जेचे महत्त्व सांगण्यासाठी महावितरण शेतकऱ्यांच्या दारावर पाहायला मिळत आहे. त्यातली त्यात आता मागेल त्याला थेट सौर कृषी पंप पाहायला मिळत आहे. ऑनलाईन अर्ज देखील भरणे सुरू झाले असल्याची माहिती मिळते. शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारी अपडेट, शेतकऱ्यांना लवकरच मदत मिळण्याचा मार्ग मोकळा पाहायला मिळू शकतो, कारण की आता रब्बी हंगामातील महत्त्वाच्या आकडेवारीवर एक नजर देखील पाहणार आहोत. यामध्ये सध्या जर पाहायला गेलं तर दोनशे बत्तीस पॉईंट अठ्ठेचाळीस कोटी मंजूर आहेत, तर काही ठिकाणी सध्या जर पाहायला गेलं तर अकरा पॉईंट एकोणतीस कोटी वितरित झालेले आहेत. शेतकऱ्यांना ही रक्कम वितरित झालेली आहे. एकशे वीस पॉईंट एकोणीस कोटी भरपाई बाकी आहे. तर आता सत्याहत्तर हजार पाचशे बासष्ट शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे, मात्र एकशे वीस पॉईंट एकोणीस कोटी शेतकऱ्यांच्या खात्यावरती आलेले आहे. बँक खाते तपासा, अखेर शेतकऱ्यांना दिलासा. यामध्ये जर पाहायला गेलं तर आता मोठ्या प्रमाणामध्ये जिल्ह्यांचा समावेश आहे. जालना जिल्ह्याची देखील अपडेट पुढे आता व्हिडिओमध्ये पाहूयात. महत्त्वाची बातमी, घरगुती वीज स्वस्त होणार, महावितरणकडून राज्य विद्युत नियामक आयोगाकडे प्रस्ताव सादर. आता शेतकरी मित्रांनो, घरगुती वीज देखील स्वस्त होणार आहे. महावितरणकडून राज्य विद्युत नियामक आयोगाकडे प्रस्ताव सादर झालेला आहे. जुने मीटर आता बदलावे लागणार आहे. सध्या जर पाहायला गेलं तर सध्या स्थितीला एक दिलासा देणारे अपडेट आहे, कारण की वीज ही स्वस्त होणार असल्यामुळे आता शेतकरी तसेच इतर जणांना मोठा दिलासा मिळतोय. शेतकऱ्यांसाठी आली खुशखबर, शेतकऱ्यांना मिळणार चांगला दिलासा. सध्या जर पाहायला गेलं तर जिल्हाधिकाऱ्यांनी अमरावती जिल्ह्यातील सात तालुक्यातील एक्केचाळीस महसूल मंडळातील शेतकऱ्यांसाठी खुशखबर आलेली असून शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होणार आहेत. आता तालुक्यांची यादी, जिल्हे कोणकोणते आहेत ते आपल्याला पाहायला मिळतील. शेवटपर्यंत अपडेट पहा. चॅनल सबस्क्राईब करू शकता, एक लाईक करून तुमचा जिल्हा कमेंट करून नक्की कळवा. सध्या जर पाहायला गेलं तर आता दर्यापूर तालुक्यामध्ये आठ महसूल मंडळाचा यामध्ये समावेश असून अंजनगाव तालुक्यातील सहा महसूल मंडळांचा समावेश आहे. भातकुली तालुक्यात सहा महसूल मंडळ तसेच धामणगाव तालुक्यातील सात महसूल मंडळांचा तसेच चिखलदरा तालुक्यातील सहा महसूल मंडळाचा, चांदूर रेल्वे या ठिकाणचे पाच महसूल मंडळ तर धारणी तालुक्यातील तीन महसूल मंडळ असे या महसूल मंडळामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा केले जातील अशी माहिती मिळत आहे. यामुळे शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळत आहे. मोठ्या प्रमाणामध्ये पैसे वितरित होत असल्यामुळे काही ना काही दिलासा देणारी अपडेट. शेतकऱ्यांना भरपाई मिळेना, अतिवृष्टी खरीप झाली वाया. सध्या जर पाहायला गेलं तर पातोडा महसूल मंडळामध्ये नुकसानीचे पंचनामे होऊन शेतकऱ्यांना भरपाईची प्रतीक्षाही पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला शेतकऱ्यांना भरपाई मिळत नसल्याचं चित्र दिसून येत आहे. लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यावरती मदतीची रक्कम ही देण्यात यावी अशी मागणी आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या जिल्ह्यात पैसे वाटप झालेले आहेत का नाही व कर्जमाफी सरकारने लवकरात लवकर करावी की नाही, तुमचं म्हणणं काय आहे एकदा कमेंट करून नक्कीच कळवा, जेणेकरून सरकारपर्यंत तुमचा आवाज पोहोचेल. महत्त्वाची बातमी, तूर आणि सोयाबीन वर्षभर घरातच पडून शेतकरी चिंताग्रस्त, उत्पादन खर्चात वाढ मात्र उत्पन्न कमीच. सध्या जर पाहायला गेलं तर तूर आणि सोयाबीन वर्षभर घरातच पडून पाहायला मिळत आहे. शेतकरी चिंताग्रस्त तसेच उत्पादन खर्चात वाढ देखील पाहायला मिळालेली असून मात्र उत्पन्न कमीच दिसून आलेलं आहे. सध्या स्थितीला तूर व सोयाबीनला चांगला दर केव्हा मिळणार असा प्रश्न शेतकऱ्यांच्या मनात. महत्त्वाची अपडेट, ई के वाय सी नसेल तर धान्यही होणार बंद, सध्याची परिस्थिती. शेतकरी मित्रांनो, जर आता तुम्हाला रेशन धान्य पाहिजे असेल तर लवकरात लवकर ई के वाय सी करावी लागणार आहे, अन्यथा तुमचे रेशन धान्य बंद होऊ शकते. जिल्ह्यातील तीन लाख लाभार्थ्यांची अद्याप अर्ज अपूर्ण पाहायला मिळत आहेत. लवकर ई के वाय सी करा. महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांसाठी, पीक विमा, नुकसान भरपाई, अतिवृष्टीचे पैसे कधी मिळणार, सर्व काही बातम्या या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेल्या आहेत. अशाच नवनवीन अपडेट्स रोजची रोज पाहण्यासाठी आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. त्यातले त्यात या चॅनलवरती पी एम किसानचे दोन हजार रुपये, नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये कधी शेतकऱ्यांना मिळणार त्याबाबतचा व्हिडिओ देखील लवकरात लवकर या चॅनलवरती येत आहे. तो व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ता सबस्क्राईब करू शकता. नोटिफिकेशन बेलला देखील ऑलवरती टाकणे गरजेचे आहे, जेणेकरून रोजची रोज नवनवीन बातम्या पाहायला मिळतील. धन्यवाद.